श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तेवीस एप्रिल हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या दिवशी घराच्या भिंतीवर एक असा प्राचीन शब्द लिहायचा आहे. हा शब्द तुम्ही घराच्या भिंतीवर लिहिताय तर करणी असेल, भानामती असेल, दोष असेल, बाधा असेल, एक दिवसामध्ये घरातून निघून जाईल. हा शब्द नुसता शब्द नसून याचा कोणताही मोल नाहीये. अनमोल असा हा शब्द आहे. हा शब्द प्राचीन आहे. या शब्दाने अनेक लोकांचे जीवन तरलेले आहे. हा शब्द म्हणजे अक्षरशः जीवाचा शिवाचा आहे. तर हा शब्द तुम्हाला सांगेन की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये फक्त लिहिताय तर तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या बाधा असतील किंवा संकट असतील किंवा बाधांचे प्रभाव असतील, निगेटिव्ह एनर्जी तुमच्याकडे आलेली असेल ती अक्षरशः घालवण्याचे काम करेल. खूप पॉवरफुल असा एक उपाय हनुमान जयंतीचा आणलेला आहे. हा उपाय प्रत्येकाने करून पहा आणि येणारे अनुभव नक्कीच दादाला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. व्हिडिओ आवडला अनेक लोकांना माहिती शेअर करा. व्हिडिओच्या खाली श्रीराम जय राम जय जय राम म्हणून कमेंट टाका. व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक करण्याने तुमच्या दादाला खूप असं मोटिवेशन मिळत असतं, प्रोत्साहन मिळत असतं नवनवीन कंटेंट आणण्यासाठी. आता हनुमान जयंती आहे, पौर्णिमा आहे, चैत्र महिना आहे, एप्रिल महिना आहे, तर खूप मोठा दिवस आहे. या दिवशी हनुमंतरायांची आणि प्रभू रामचंद्रांची आपण सेवा आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. जर आपण या वीराची सेवा करतोय तर हा वीर आपल्या मागे खंबीरपणे उभा राहत असतो आणि हा वीर जर आपल्या मागे उभे राहिला तर प्रभू रामचंद्रांसारखं आपलं जीवन होऊन जाईल. कारण प्रभू रामचंद्रांना मदत करणारा एकमेव वीर म्हणजे आपले मारुती राय आहेत, त्यांना महावीर ही असं म्हटलं जातं. आता या महावीराचा एक सुंदर उपाय सांगतो मी तुम्हाला. तर आता उपाय कोणता करायचा आहे? बाजारातून तुम्हाला सेंदूर घेऊन यायचा आहे. सेंदूर घेऊन आल्यानंतर तुम्ही पूजेचं सर्व साहित्य घ्या. साहित्य घेऊन गेल्यानंतर मारुतीच्या मंदिरामध्ये जावा. गेल्यानंतर तिथं कापूर प्रज्वलित करा, अगरबत्ती लावा, साखर वगैरे नेली असेल तिथं व्हा, नारळ नेला असेल नारळ फोडा, एक तांब्यावर पाणी नेलं असेल मारुतींच्या चरणामध्ये व्हा. तिथं मारुतींचं हनुमान चालिसाचं तुम्हाला पठण करायचंय, तेही तुम्ही तिथं बसून करा. आणि त्याच्यानंतर जो सिंदूर नेलेला आहे तो सिंदूर थोडासा मारुतींच्या चरणापाशी व्हा. वाहिल्यानंतर तोच सिंदूर तुम्ही उचला. उचलून श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणत म्हणत घरी घेऊन या. घरी घेऊन आल्यानंतर तो सिंदूर थोडासा ओला करा. ओला केल्यानंतर तुमच्या घरातल्या चारही भिंतींवर फक्त तुम्हाला राम लिहायचंय. बघा, फक्त राम लिहिण्याने तुमच्या आयुष्यात किती बदल होतील. राम नामाने दगड तरलेले होते तर आपल्यासारख्यांचं जीवन का तरणार नाहीये? म्हणून हा प्राचीन राम हा शब्द खूप महत्वाचा आहे. राम म्हणजे साक्षात भगवान आहेत, विराट स्वरूप आहे. आणि जिथं राम लिहिलेलं असतं तिथं कोणत्याही असुरी शक्तीचं काही चालत नाहीये किंवा त्या घरामध्ये असुरी राक्षसी वृत्तीच्या ज्या शक्ती असतील त्या घुसणार नाहीयेत. त्या दहा वेळा विचार करतील की बाबा नको, इथं राम भक्ताचं घर आहे, इथं नक्कीच मारुती राया असतील, आपल्याला शासन देतील. म्हणून तुम्हाला हा उपाय सांगितला. उपाय आवडला असला अनेक लोकांना शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.